नमस्कार, सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या COMBINE MENTOR OFFICIAL या प्लॅटफॉर्मवरती. प्रथमतः मी माझी तुम्हाला ओळख करून देतो. मी ललित भाऊराव पाटील. मी राज्यसेवेच्या 2 मेन्स दिलेले आहेत 2022-24 आणि इंटेलिजन्स ब्युरोचे 2 इंटरव्ह्यू दिलेले आहेत. तर जेव्हा आपलं ठरलं होतं, रेवंत सरांनी पहिल्यांदा ऑफलाईन टेस्ट सिरीज घ्यायची ठरवली, तर त्या दृष्टीने आपल्याला प्रश्न काढायचे होते. आणि जसं म्हटल्याप्रमाणे आपण एक त्याचा बेस होता की आयोगाच्या चौकटीतली, तर या आयोगाच्या चौकटीतली परीक्षा पेपर काढत असताना एक एक क्वेश्चन सेट करत असताना आपला जो एक हेतू होता की मुलांपर्यंत जायचंय, एक चांगल्या दर्जाचा आपण मार्केटमध्ये बघतो की क्वेश्चन फ्रेमिंग होते, प्रश्न तयार केले जातात आणि त्या प्रश्नाचा आणि आयोगाच्या प्रश्नाचा काहीही संबंध नसतो. त्याच्यामुळे आपण ठरवलेलं होतं की टेस्ट सिरीज काढायची तर आयोगासारखाच कुठेतरी त्या चौकटीतला दर्जा मेंटेन झाला पाहिजे. तर त्याच्यामुळे आपण टेस्ट सिरीज हे तयार केलेली आहे. आणि पहिली गोष्ट, आपल्याला जर सिलेबस आपण बघितला त्या दृष्टीने मी याच्यात करंटचे प्रश्न तयार केलेले आहेत. तर माझी एक नैतिक जबाबदारी आहे की तुमच्या पुढे हे मांडणं की करंटचे प्रश्न काढत असताना त्या गोष्टीला मी कुठला आधार घेतलेला आहे, कुठल्या गोष्टीवरती मी ते प्रश्न तयार केलेले आहेत. तर त्याच अँगलने मी आता तुमच्या समोर उभा आहे की मी तुम्हाला प्रत्येक जबाबदारीनं सांगणं की बाबा तुम्ही जी टेस्ट देणार आहे त्यात तुमचा वेळ वाया नाही जाणार आहे. तर तुम्ही एक एक जी गोष्ट सोडवणार आहात त्याचा तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल. तर त्याच दृष्टीने करंटचे प्रश्न तयार करत असताना आपण बघितलं की करंटसाठी आपल्याला फक्त एक ओळ दिलेली आहे. एक ओळ म्हणण्यापेक्षा 3-4 शब्द दिलेले आहेत की जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील, फक्त एका ओळीच आपल्याला सिलेबस संपवून टाकलेला आहे. तर मग आपण काय होतं, नंतर आपण जे मॅगझिन वाचतो म्हणा किंवा इतर आपण प्रश्न बघतो तर आपल्याला काही याच्यात त्यांनी विभागणी करून दिलेली असते. आयोगाने अशी कुठल्याही प्रकारची विभागणी करून दिलेली नाही. तर त्याच विभागणीच्या आधारे आपण बघतो की कुठल्या टॉपिक वरती आयोग प्रश्न विचारतोय आणि कसे विचारतोय. एक पहिली गोष्ट, प्रश्न कसे विचारतोय. दुसरी गोष्ट, विचारण्याचा पॅटर्न कसा आहे, कसे विचारतोय. म्हणजे आता याच्यावरती समजा एखादं तुम्हाला उदाहरण देतो, क्रीडावरती जर प्रश्न विचारला तर एखादी स्पर्धा आहे तर त्या स्पर्धेत कोण विजेता ठरला, विजेती ठरली. आता तुम्हाला मागे फ्रेंच ओपनचा ग्रुप सीला प्रश्न होता, पुरस्कार मिळाला तर तो पुरस्कार कुठल्या व्यक्तीला मिळाला. मग तुमचे महत्वाचे पुरस्कार असतील, आंतरराष्ट्रीय दर्जाचे नोबेल पुरस्कार असेल किंवा भारतातील साहित्यातले तुमचे साहित्य अकादमी असेल, ज्ञानपीठ पुरस्कार असेल, तर त्या त्या गोष्टीत आयोग जर प्रश्न विचारतोय तो किती डीप लेवलला जातोय, तो त्या पुरस्काराचं स्थापना वर्ष विचारतोय का, त्या पुरस्कारामध्ये तो किती डीप जातोय, त्या व्यक्तीबद्दल काय विचारतोय. तर एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं आहे समजा तुम्ही, चर्चेतील व्यक्ती किंवा पुस्तकेमध्ये. तर आपल्याला प्रश्न आपण बघितले की त्या व्यक्तीचं निधन झालेलं आहे, तर तो व्यक्ती कुठल्या क्षेत्राशी संबंधित होता, असे आपल्याला प्रश्न मागे दिसत आहेत. की आता मागे आपण बघितलं रणजित गुहांचा प्रश्न होता ग्रुप सी ला, परत तुमचा BN गोस्वामींचा ग्रुप बी ला प्रश्न होता, 2023 ला प्रभा अत्रेंचा प्रश्न होता. तर या सर्व गोष्टींचा आपण अनालिसिस करून उगाच एखादी लाईन घेतली, उचलली, चार त्याच्यावरती लाईन बनवल्या, अशा प्रकारचं काम केलेलं नाही. आयोगाचा लहेजा काय प्रश्न विचारण्याचा, तो जर वन लाईनर प्रश्न विचारतोय तर तो डायरेक्ट कुठल्या गोष्टींवरती हिट करतोय. तुम्हाला तुलनेने मी सांगतो की करंटचे प्रश्न बनवणं आपल्याला तुलनेने इतर विषयापेक्षा अवघड असतं. याचं कारण म्हणजे पहिली गोष्ट तर हा डायनॅमिक सब्जेक्ट आहे, हा सतत बदलत असतो. की आज जी घटना घडली ते उद्या त्याचं तिसरीच घटना घडू शकते. दुसरी गोष्ट काय आहे की या विषयामध्ये तुम्ही एकाच महिन्यात वास्ट सब्जेक्ट आहे, एकाच महिन्यात जर घ्यायला गेले एकाच महिन्यात 150चे 150 प्रश्न तुम्ही बनवू शकता. म्हणजे आपल्या जशा 8 टेस्ट आहेत, सॉरी 120 प्रश्न, 8 टेस्ट आहेत, 120 प्रश्न एकूण आहेत, तर तुम्ही एकाच महिन्यात 120 प्रश्न सुद्धा काढू शकतात. त्याच्यामुळे जेव्हा टेस्ट सिरीज बनवायची होती, एक एक प्रश्न काढायचा होता, मोठा चॅलेंज हा होता. सर्व महिन्याचे तर आपल्याला कव्हर करायचे ते मागचे 12-15 महिन्याचे, त्याचबरोबर या 12-15 महिन्यातले आपण प्रश्न तयार करतोय, तर प्रायोरिटीने आयोग कुठल्या गोष्टींवरती प्रश्न विचारतोय आणि प्रत्येक टॉपिक त्याच्यात कव्हर झाला पाहिजे. किंवा एकच गोष्ट घेतली किंवा राष्ट्रीय घडामोडी घेतल्या तर सलग 15 प्रश्न राष्ट्रीय घडामोडीतले नको, किंवा एखाद्या व्यक्तीचं निधन आपण वाचतोय तर सलग 15 प्रश्न त्यावर नको. तर एक एक टॉपिक जो आहे, विज्ञान तंत्रज्ञान कव्हर झाला पाहिजे, तुमचं संरक्षण कव्हर झालं पाहिजे, चर्चेतील व्यक्ती कव्हर झाला पाहिजे, निधन झालेल्या व्यक्ती कव्हर झाले पाहिजे, तुमचा पुरस्कार कव्हर झाला पाहिजे. तर अशा दृष्टीने सर्व गोष्टींचं एकत्रित करून परत प्रश्न सुद्धा रिपीट व्हायला नको, या सर्व गोष्टींची प्रश्न बनवताना काळजी घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मी मागच्या ह्याच्यात बोललो तुम्हाला पॅटर्न, तर हा पॅटर्न म्हणजे आयोग जे विचारताना तुम्हाला आता 2024 ला ग्रुप बीचा पेपर तर तुलनेने अवघड होता मागच्या ह्याच्यापेक्षा, कारण की यामध्ये काय विचारलं तुम्हाला की जे 11 वन लाईनर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले होते ते पण थोडे अवघड दर्जाचे होते. आणि तुम्हाला एक लक्षद्वीप वरती प्रश्न विचारला आणि एक मालदीव वरती प्रश्न विचारता, दोन्ही कसे होते की अवघड स्वरूपाचे होते, कारण की तुम्हाला ABCD वरील पैकी सर्व ऑप्शन असताना सुद्धा त्यांनी एक ऑप्शन काढलेला होता. एका प्रश्नात ते समजून येत होतं लक्षद्वीपच्या, पण मालदीवच्या समजून येत नव्हतं. दोन जनरल अप्रोचचे प्रश्न होते, तुम्हाला स्टेडियमचे नाव विचारलेले होते, त्याच्यात त्यांनी सर्व जोड्या बरोबर लावून दिलेल्या होत्या. परत तुम्हाला जॉन पासे यांच्याबद्दल एक प्रश्न होता की त्यांच्या तुम्हाला विचारलेलं होतं की साहित्यकृती त्यांच्या कुठल्या आहेत, तर त्या सुद्धा त्यांनी बरोबर लावून दिलेल्या होत्या. परत तुम्हाला 2024च्या ग्रुप सी चा जो पेपर झाला तर त्या ग्रुप सी मध्ये कसे विचारलेले प्रश्न, 14 प्रश्न वन लाईनर, एक प्रश्न तुमचा तर रिलायन्स स्पर्धेमध्ये प्रायोजक कोण होते जनरल अप्रोचचा, त्यांनी वरीलपैकी सर्व लावून दिलेलं होतं. तर अशा पद्धतीने 23ला जर तुम्ही बघितलं, 23ला 15 पैकी 15 प्रश्न तुमचे वन लाईनर विचारलेले होते. तर हाच अप्रोच लक्षात घेऊन आपण की आयोग दरवर्षी कसा विचारतोय, कुठल्या पॅटर्नला आहे जातोय, कुठपर्यंत जातोय, कोणत्या खोलीत जातोय, तर या या एका एका गोष्टीचा विचार करून प्रश्न सेट करत असताना जास्तीत जास्त डाटा आणि जास्तीत जास्त आयोगाचा फील कसा येईल, आपण प्रश्न सोडवतोय बाबा, आयोगाचा एक क्वेश्चन पेपरच सोडवतोय असा फील देण्यासाठी आपण एकत्रित जी क्वेश्चन पेपर आहे तर आपण डिझाईन केलेला आहे. तुम्हाला एक एक छोटीशी गोष्ट सांगतो मी की आयोगाचे प्रश्न ते लोक कसे बनवतात. आता तुम्ही जर 24चा पेपर मी तुमच्या समोर ओपन केलाय, तुम्ही जर 24चा बीचा पेपर आणि सीचा पेपर जर बघितला, जर पहिल्या प्रश्न, आता ए सेटचं सांगतोय मी, पहिल्या प्रश्नापासून दहाव्या प्रश्नाला जर तुमचं हिस्ट्री सुरू होतंय तर तुमच्या ग्रुप सीच्या पेपरमध्ये पण पहिल्या ते 10व्या प्रश्नापासून तुमचं हिस्ट्री सुरू होतंय, बरोबर? तुम्ही 22चा जरी प्रश्न ओपन केला, पहिल्या प्रश्नापासून तुमचं जे सुरू होणार आहे, करंट सुरू होतंय, इथं पण करंट सुरू होतंय, बरोबर? म्हणजे हे सांगण्याचा अर्थ एकच आहे की आयोग सुद्धा तेवढी मेहनत घेत नाही की जेवढे आपण आणि आपल्या शिक्षकांनी पेपर काढण्यात घेतलेली. तो पेपर काढायला घेतोय, काही काही गोष्टी काढायच्या आहेत त्या काढतोय आणि एक पेपर बनवतोय, पण एवढा विचार त्यांनी सुद्धा केला नसेल तेवढा आपण केलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजचा फायदा होईल, कारण की प्रत्येकाने पहिल्यांदाच आपण ऑफलाईन टेस्ट सिरीजला उतरलेलो होतो आणि तो दर्जा आपल्याला मेंटेन ठेवायचा होता. जो तुम्ही COMBINE MENTOR OFFICIAL विश्वास टाकलेला आहे, रेवंत सरांवरती विश्वास टाकलेला आहे, तर त्या विश्वासात नक्की सार्थ ठरू. जर तुम्हाला काही सूचना असतील, काही तुमचे डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवू शकतात. तर धन्यवाद, ऑल the best आणि जोमाने पेपर द्या. भेटू पहिल्या टेस्टच्या वेळेस. धन्यवाद.